अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार. या दिवशी वरद लक्ष्मी व्रत आपल्याला करायचं आहे. वर आणि लक्ष्मी म्हणजेच वरदान देणारी लक्ष्मी, साक्षात भगवान विष्णूंची पत्नी असलेल्या श्री महालक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रक्षाबंधनाच्या आधीचा जो शुक्रवार येतो तेव्हा आपण वरद लक्ष्मी व्रत करत असतो. तुम्हाला माहीत आहे का? तर हे वरद लक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे दोन्ही व्रत वेगळी येते आणि श्रावणातील एकाच शुक्रवारचं हे व्रत असतं. त्याच दिवशी संकल्प करायचा असतो. पूजा मांडणी करून विधिवत पूजा करायची असते आणि संध्याकाळी या व्रताचं उद्यापनसुद्धा करायचं असतं. वैभव लक्ष्मी व्रतामध्ये आपण जेव्हा कलश मांडतो तर त्यावेळेला त्या कलशात पाणी भरतो, पण या वरद लक्ष्मी व्रतामध्ये कलशात पाणी न भरता त्यामध्ये तांदूळ भरायचे असतात आणि पूजा मांडणी देखील खूप सोपी आहे. हे वरद लक्ष्मी व्रत तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्जमुक्तीसाठी, सुखशांती समृद्धी राहावी, तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या कुटुंबातील मंडळी रोगमुक्त राहावीत यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. तसेच प्रत्येक महिलेने आपल्या घरातील धनधान्याला बरकत राहावी यासाठी हे एक दिवसाचं व्रत आवर्जून करावं. थोडक्यात काय, हे एकाच दिवसाचं व्रत आहे म्हणून आवर्जून करावं. आता ते कसं करावं, काय करावं या संदर्भातील संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. सगळ्यात आधी तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. ही मांडणी कधी करायची तर अर्थात 8 तारखेला म्हणजेच उद्या शुक्रवारी करायची आहे. या दिवशी पौर्णिमाही सुरू होत आहे, त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपण ही सेवा आवर्जून करावी, कारण पौर्णिमा हे माता लक्ष्मीला समर्पित असते. तर ही मांडणी तुम्ही सकाळी केली तरी चालेल की जेणेकरून दिवसभर ती तुमच्या घरात राहील. जर तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करत असाल तर ज्या पद्धतीने वैभवलक्ष्मीची मांडणी असते त्याच्या शेजारी तुम्हाला ही मांडणी करायची आहे. ही मांडणी तुम्ही दिवसभर करून ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून दिवसभर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील. अर्थात वैभवलक्ष्मीची मांडणी आपण संध्याकाळी करत असतो आणि दर शुक्रवारी करतो आणि वरद लक्ष्मीची मांडणी ही वर्षातून एकदाच करायची असते. हे व्रत वर्षातून एकदाच केलं जातं, एकाच दिवशी केलं जातं. म्हणून सांगते की सकाळी मांडणी करा. अगदी सकाळी तुम्ही 6ला करा किंवा ब्रह्ममुहूर्तावर केली तर ही सेवा खूप उत्तम आहे. पण नाही शक्य झालं तर तुम्हाला तेवढे जास्त लवकर मांडणी करता येईल तेवढी तुम्ही करू शकता. सगळ्यात अगोदर वरद लक्ष्मी व्रत म्हणजेच तेलंगणा, कर्नाटकामध्ये या दिवशी हे व्रत केलं जातं, पण महाराष्ट्रामध्येही ही सेवा केली जात नाही. पण माता लक्ष्मीची सेवा आपल्याही घरात व्हावी, तिने आपल्या घरात स्थायी स्वरूपात वास करावा असं प्रत्येकाला वाटतं. असं म्हणून ही मांडणी तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा देखील करायची आहे. कारण ही माता लक्ष्मीची सेवा ज्याच्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करा. पूजा मांडणीसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर तुमच्याकडे अष्टलक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. तो नसेल तर माता लक्ष्मीचा तुमच्याकडे जोही कोणता फोटो असेल तो ठेवला तरी चालेल. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर ते ठेवलं तरी सुद्धा चालेल. फोटो असेल तर भिंतीला टेकून ठेवायचा आणि श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. त्यानंतर देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती किंवा गणपती बाप्पा स्वरूप म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. 2 विड्याची पानं ठेवायची आहेत आपल्या उजव्या हाताला, त्यावर थोडीशी तांदळाची रास आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा श्रीयंत्रासमोर एक गव्हाची रास टाकायची आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्यावर एक कलश ठेवायचा आहे. त्या कलशाला 5 कुंकवाने उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्या कलशाच्या कंठापर्यंत तांदूळ भरायचे आहेत. त्या तांदूळावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आणि नंतर एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा सुद्धा आवर्जून तुम्ही लावू शकता. माता लक्ष्मीला सुगंध प्रिय आहे तर सुगंधित अगरबत्तीही तुम्ही लावायची आहे. धूप, गुलाबाची फुलं, मोगऱ्याचा गजरा मिळाला तर अतिउत्तम. ही पूजा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम आहे. पूजा सकाळी करता येईल तितक्या लवकर करून घ्यायची आहे. सकाळी लवकर पूजा केली की दिवसभर आपल्या घरामध्ये राहते, जेणेकरून आपल्या घरातील वातावरण सकारात्मक लहरी तयार होतात, त्या आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये पसरतात आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं. आता पूजा कशी करायची ही मांडणी पाहूयात. प्रथम संकल्प करा आणि नंतर पूजा करण्यासाठी सुरुवातीला दीप प्रज्वलित करायचा आहे, दिव्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा स्वरूप तुम्ही सुपारी घेतलेली असेल किंवा गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली असेल तर एक तामण देऊन घेऊन त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर ती गणपतीची मूर्ती किंवा ती सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अथर्वविशेष किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करताना स्तोत्र म्हणायचं आहे. स्तोत्र म्हणायचं नसेल तर तुम्ही ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या विड्याच्या पानावरती, त्या प्लेटवरती ती मूर्ती किंवा ती गणपतीचे स्वरूप सुपारी ठेवायची आहे. हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लाल फूल मिळालं असेल किंवा दुर्वा जर असतील तर तुम्ही त्या गणपतीला अर्पण करू शकता. कापसाचे वस्त्र करून घ्यायचे आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आता पूजेला सुरुवात करायची आहे. जे माता लक्ष्मीच्या तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून त्याला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. हार असेल तर तो अर्पण करायचा आहे. वस्त्रमाळसुद्धा अर्पण करायची आहे. मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर गणपतीचा अभिषेक झाल्यानंतर त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. विड्याच्या पानावरती किंवा त्या प्लेटवरती ती मूर्ती गणपती स्वरूप सुपारी ठेवायची आहे. हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. तुमच्याकडे साखरेचा किंवा खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
तुम्ही 108 वेळा म्हणून अभिषेक करू शकता, 21 वेळा, 51 वेळा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. श्रीसूक्त तुम्ही 1 वेळा म्हणून 11 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 16 वेळा म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर ते श्रीयंत्र किंवा ती मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. गजरा मिळाला असेल तर तो अर्पण करायचा आहे. लाल फूल अर्पण करायचं आहे. जो तांदळाने भरलेला कलश आपण ठेवलेला आहे त्यावर एक पाणीदार नारळ ठेवायचा आहे. हे नारळ पाण्याने भरलेलं असावं. हे आपल्याला कोणी ओटीत दिलेलं नसावं किंवा सत्कार समारंभात दिलेलं नसावं. ते आपल्या स्वखर्चाने तो नारळ आपण घ्यायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचा जोही कोणता मंत्र असेल तो तुम्हाला येत असेल तर तो म्हटला तरी चालेल. आरती धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. हे सगळं करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्रीसूक्त तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे. नैवेद्य मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या व्रतामध्ये 21 प्रकारचे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. यामध्ये ड्रायफ्रूट्स, गोड पदार्थ आणि फळं मिळून 21 नैवेद्य तयार करू शकता. तुम्ही काजू, मनुके, बदाम, वेगवेगळी फळं, गोड पदार्थामध्ये खीर, पेढे, दूध, साखर, बासुंदी किंवा अजून जे काही असेल ते सर्व मिळून 21 प्रकारचे थोडे थोडे पदार्थ तुम्ही छोट्या छोट्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर देवीची आरती करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचे हे वरद लक्ष्मीचं व्रत जर तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.